नमस्कार, गणगण गणात बोते संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण गजानन महाराजांचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, गजानन बाबाला नमस्कार, गजानन बाबाला नमस्कार. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. पाच सहा सात आठ, पाच सहा सात आठ, शेगावाची धरली मी वाट, शेगावाची धरली मी वाट. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. नऊ दहा अकरा बारा, नऊ दहा अकरा बारा, गजानन बाबाचा गजर करा, गजानन बाबाचा गजर करा. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. तेरा चौदा पंधरा सोळा, तेरा चौदा पंधरा सोळा, वारीत झाले संत गोळा, वारीत झाले संत गोळा. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला.
सतरा अठरा एकोणवीस वीस, सतरा अठरा एकोणवीस वीस, गजानन बाबा शेगावात, गजानन बाबा शेगावात. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला. गजानना माझ्यावर कृपा करा न येते मी वारीला, न येते मी वारीला, येते मी वारीला. गजानन महाराज की जय. धन्यवाद.